So hi guys, welcome to my channel. So आज मी तुम्हाला नागिन हे सॉन्ग पियानो कीबोर्डवरती वाजवून दाखवणार आहे. तुम्ही कोणतंही गाणं ऐकून, मोबाईलवरती ऐकून त्याचे स्वर कसे, कुठला स्वर वाजतो हे तुम्ही सहजरित्या शिकू शकता. पण त्यासाठी तुम्हाला खूप गाणी ऐकण्याची आणि खूप स्वरांची समज असणे खूप गरजेचं आहे. त्यासाठी खूप प्रॅक्टिसची गरज आहे. मी तुम्हाला एक एक व्हिडिओ पियानो ट्युटोरियलद्वारे हे सगळं मी समजावून तुम्हाला सांगेन, पण त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सो आता आज आपण जे सॉन्ग पाहणार आहोत ते नागिन एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला स्लो पद्धतीने वाजवून दाखवणार आहे. सो सुरुवात करूया पहिल्या कडव्यापासून. आता हे स्लो मोशनमध्ये बघूया कसं वाजतं. आता याचं पुढचं कडवं आहे ते बघूया आपण. Slow motion. पुन्हा एकदा बघा. त्याच्यानंतर पुन्हा. दोन वेळा वाजवायचं. त्याच्यानंतर पुढची लाईन आहे ती बघा, एक पॅच आहे मध्ये. हे स्लो पद्धतीने बघा कसं वाजतं ते.
पुन्हा बघा. त्याच्यानंतर पुढची लाईन आहे. पुन्हा एकदा स्लो. त्याच्यानंतर पुन्हा हे दोन वेळा वाजवायचं. त्याच्यानंतर जे पुढची लाईन आहे तो पण एक ते तुम्ही बघा कसं वाजतं ते. स्लो मोशनमध्ये बघा. त्याच्यानंतर पुन्हा ध्रुवपद दोन वेळा वाजवा, दोन वेळा वाजवायचं आहे. आता मी तुम्हाला पूर्ण गाणं वाजवून दाखवतो, बघा.
अशा प्रकारे तुम्ही हे गाणं वाजवू शकता. याच्यासाठी तुम्ही असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि thanks for watching.